शहापूर शिवसेना कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना ठाणे जिल्हा व तालुका पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित शिक्षक सेनेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन नियुक्त्या करण्यात आल्या. यामध्ये ठाणे जिल्हा कार्यकारिणीत जिल्हा अध्यक्षपदी राजेश वेखंडे, सरचिटणीसपदी निरंजन पटवर्धन, जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र लांडगे, जिल्हा संघटक तुकाराम नवले, जिल्हा कार्यकालीन चिटणीस रमेश भेरे, जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, करणसिंह राजपूत, दत्तात्रय कणकोसे, संजय पारधी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमित आटोळे, जिल्हा सहचिटणीस सतीश साबळे, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय चौधरी, जिल्हा सहसंघटक गजानन भालके, जिल्हा महिला संघटक मुक्ता पठारे, सुवर्णा भेरे, रेखा बयस. शहापूर तालुका कार्यकारिणीत महिला आघाडी प्रमुख श्रीमती तेजश्री वारघडे, तालुका अध्यक्ष किसन वेखंडे, सरचिटणीस दत्तात्रय पाटील, कार्याध्यक्ष वसंत अधिकारी, कोषाध्यक्ष योगेश कापडणे, सहकोषाध्यक्ष विश्वनाथ पाटील, तालुका संपर्क प्रमुख जयवंत बांगर, सहसंपर्क प्रमुख संतोष घोडेराव, तालुका कार्यालयीन चिटणीस अरुण विशे, तालुका उपाध्यक्ष गजानन उपलंचवार, मनोहर शेलवले, तालुका संघटक गिरीश लिहे. सदर नियुक्ती प्रसंगी शिवसेना तालुका सचिव भरत बागराव, शिवसेना सहसचिव सपाट राज्य नेते नंदकुमार पानसरे, कार्यालयीन चिटणीस किशोर दिनकर, कोकण विभागीय नेते मल्हारी विशे, तालुका ज्येष्ठ सल्लागार सुनील फटांगरे, जिल्हा नेते जयवंत पडवळ, नामदेव बांगर, संभाजी चौधरी, महिला आघाडी सदस्य मनीषा लांडगे यांच्यासह शिवसैनिक व संघटना पदाधिकारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राज्य ज्येष्ठ सल्लागार माननीय श्री दीपकजी देसले सर यांनी केले.
आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या पदनियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये ही अ, शिक्षक सेना कार्यरत झालेली आहे. काय सांगाल याबद्दल?
खूप चांगलं वाटतंय. आज अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात, एवढ्या उत्साहामध्ये महिला भगिनी आणि सर्व शिक्षक बंधू इथं आलेले आहेत आणि त्यांना एक अ, प्रामाणिकपणे त्यांना एक विश्वास आहे का आपल्याला न्याय हक्क देण्यासाठी फक्त शिक्षक सेना हीच आपल्यासाठी उपयोगाची आहे. माननीय या राज्याचे अ, माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय आज महाराष्ट्रभर काम कर काम करतात, शिक्षक सेनेच्या लोकांना मी सांगतोय, ह्या जिल्ह्यामध्ये मी जिल्हाप्रमुख आहे, तुम्ही काळजी करू नका, मी सुद्धा शिंदे साहेबांचाच एक चेला आहे.
त्यांनी जे महाराष्ट्रावर काम करतात त्यांचा काही खारीचा वाटा म्हणून मी ठाणे जिल्ह्यामध्ये शिक्षक सेनेवर कुठेही अन्याय होऊ देणार नाही, एकालाही कोणालाही गालबोट लावू देणार नाही. यांच्या मागे पूर्णपणे खंबीरपणे यांच्या मागे उभा असेल. जिथे ते मला हाक मारतील, जिथे ना माझी गरज वाटेल तेव्हा पहिल्यांदा मी असेल. आणि शिक्षक सेना ही शहापूरमध्ये आता काम करते, ठाण्यात काम करते. सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आमच्या शिक्षक सेनेला कोणी दिवसाच कामा नये, त्यांची आलेली कामं केली पाहिजेत. मला माहिती आहेत सर्व अधिकारी हे आमचे खूप चांगले कामाचे आहेत, ते आम्हाला कधीही मतभेद करणार नाही आणि आमच्या शिक्षक सेनेला प्राधान्य देतील नक्कीच.
बघा, देश घडवायचा असेल तर ज्यांच्या हातामध्ये देशाची घडवण्यासाठी गुरुकिल्ली ज्यांच्या हातामध्ये दिलेली आहे ते संघटित झाले पाहिजेत आणि त्या संघटनेचं पाठबळ म्हणून त्यांच्या पाठीशी राजकीय पाठबळसुद्धा गरजेचं असतंय. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही सर्वच शिक्षक मंडळी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेली आहेत आणि त्यांना आज पदनियुक्त्या तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके जिल्हाप्रमुख मारुती त्रिडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या पाठीशी शिवसेना शंभर टक्के खंबीरपणे उभे राहणार आहे. आणि आपण पाहिलंच आहे की महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री हे शिवसेनेचे दादा भुसे साहेब आहेत आणि त्यांनी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्यासोबत अतिशय जवळून काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांना सामाजिक बांधिलकी आणि न्याय देण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आश्वासित करतो या सर्व शिक्षक मंडळींना की तुमच्या आमच्या सर्वांचे नेते दादा भुसे शिक्षण मंत्री यांच्या माध्यमातून तुमच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के खंबीरपणे उभे राहू, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी मी शिवसेनेच्या वतीने देतो.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या पदनियुक्तीमध्ये आज आपल्याला जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे, काय याच्यावर आपली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी या ठिकाणी आज ठाणे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख सन्माननीय देडे साहेब, तालुका प्रमुख प्रकाश फेकंडे यांचे यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्यासोबत असणारे माझे असंख्य जे शिक्षक मित्र आहेत त्यांचेसुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. अनेक वर्षापासून आम्ही शिक्षक संघटनेमध्ये, शिक्षक सेनेमध्ये काम करतो, शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो. मात्र आता पुन्हा एकदा मला जिल्हाध्यक्षाची संधी मिळाली. सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या प्रेरणेने किंवा कामातूनच प्रत्येक गोष्ट ते सांगत असतात, त्यांच्या प्रेरणेने आम्ही सगळेजण भारावून गेलो आले आहोत आणि त्यांच्या आदेशाने आम्ही काम करतोय. शिक्षकांचे जे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न असतील, शिक्षकांचे शिक्षकांच्या समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करणार आहोत. आणि जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जे जे प्रश्न शिक्षकांचे आहेत, शिक्षकांच्यावर अन्याय होऊ नये यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना ठाणे जिल्हा असेल, प्रत्येक तालुक्यातील तालुका शाखा असेल, ही प्रत्येक शिक्षकासाठी त्याच्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी काम करत राहील.
अ, शिक्षक सेनेची आज पदनियुक्ती झालेली आहे, आपल्याला शहापूर तालुक्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे तालुका अध्यक्षाची, काय वाटतंय?
गेल्या माझ्या जवळजवळ बावीस वर्षाच्या सेवेत मी अनेक संघटना पाहिल्या आणि विविध संघटनांचे जवळून अनुभव घेतले, परंतु शिक्षक सेना ही अशी एक संघटना आहे की ज्या संघटनेमध्ये खरोखरच शिक्षकांना योग्य न्याय दिला जातो आणि न्याय देण्याची जी पद्धत आहे अतिजलद, अतितत्पर, वेळेला कधीही हाकेला ओ देणारी अशी संघटना आहे. आणि आज मला या संघटनेचे तालुका अध्यक्षपद मिळालं आहे आणि या तालुका अध्यक्षपदाच्या पदाला न्याय देण्याचं मी निश्चितच काम करणार आहे आणि शिक्षकांचे विविध प्रश्न समस्या ज्या असतील त्यांना यथोचित न्याय देऊन आणि ही संघटना शहापूर तालुक्यामध्ये कशी वाढीस लागेल आणि या संघटनेच्या माध्यमातून अनेक सक्रिय सभासद कसे तयार होतील यासाठी मी आता प्रयत्न करणार आहे आणि यापुढे जोमाने या संघटनेचं काम राही राहील अशी मी सर्व माझ्या मित्रांना किंवा या सदस्यांना आज ग्वाही देत आहे.
अ, आपण देखील यामध्ये पदनियुक्तीमध्ये आहात, काय वाटतं या संदर्भात?
सर, मला खूप छान वाटते. आज मला माझी इथे नियुक्ती महिला प्रमुख म्हणून केलेली आहे. त्यासाठी महिलांसाठी शहापूर तालुक्यातील व्यासपीठ जे निर्माण करून दिलेलं आहे संघटनेने, ते निश्चित स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि या व्यासपीठाद्वारे सर्व महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी मला या सर्व संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी आणि सर्व सदस्यांची निश्चितच मदत होणार आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या महिला जिल्हा संघटपदी आपली अ, संघटकपदी नियुक्ती झालेली आहे, काय वाटतंय?
अ, खूप आनंद होतोय आणि मी प्रथमतः आभार मानते महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे, कारण त्यांनी महिलांसाठी एक स्वतंत्र अ, आघाडी निर्माण केली आहे की जेणेकरून महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्हाला छानपैकी प्रयत्न करता येतील. आणि तमाम अ, शिक्षक ब भगिनींना आम्ही आश्वासित करू इच्छितो की आपल्या ज्या समस्या असतील त्या शिक्षक सेनेच्या माध्यमातून नक्कीच सोडवल्या जातील आणि त्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. अ, धन्यवाद.